तर आज आपण घरच्या घरी पाचक मुखवास कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी आधी कढई मध्यम आचेवर गरम करून घ्यायची आणि त्यात एक वाटी बडीशेप घ्यायची. आता मध्यम आचेवरच बडीशेप भाजत राहायची, सतत हलवत बडीशेप भाजून घ्यायची. आता इथे दोन ते तीन मिनिटं स्लो गॅसवर छान अशी बडीशेप भाजली आहे, छान सुगंध वासही येतोय. आता ही बडीशेप एका ताटात काढून घ्यायची. आता बडीशेप भाजून झाली की त्यातच अर्धी वाटी धना डाळ भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर हे सतत हलवत भाजून घ्यायची. आता इथे आपण ताटात बडीशेप काढली आहे, ती पांगून ठेवायची. अशा पसरत ताटातच काढून घ्या आणि मग ती पांगून ठेवा, म्हणजे बडीशेप मऊ पडणार नाही. तर डाळ अगदी एक मिनिटभर छान अशी स्लो गॅसवर परतून झाली आहे, छान भाजली आहे. जास्त भाजून नाही घ्यायची डाळ. आता ही डाळ सुद्धा काढून घेऊया. आता इथे डाळ भाजून झाली आहे, त्यातच आता एक वाटी जवस टाकायचे. हे सुद्धा एकदम स्लो गॅसवरच मध्यम भाजून घ्यायची. तर इथे जवसही छान खरपूस भाजून झालेले आहे. चार ते पाच मिनिटं स्लो गॅसवर हे भाजून घ्यायचे आणि आता हे पण काढून घेऊया. आता त्यातच पाव वाटी जिरे टाकायचे आणि जिरे पण स्लो गॅसवरच छान खरपूस भाजून घ्यायचे. आता जिरे पण छान असे दोन मिनिटं खरपूस भाजून झाले आहेत. जिरे भाजायला जास्त वेळ लागत नाही. आता हे जिरे काढून घेऊया. आता यातच अर्धी वाटी ओवा टाकायचा आहे. ओवाही छान स्लो गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. दोन मिनिटं भाजून झालेला आहे. आता ओवा काढून घेऊया. आता त्याच कढईत पाव वाटी सफेद तीळ घ्यायचे, तेही छान असे खरपूस भाजून घ्यायचे. आता इथे तीळ छान असे खरपूस भाजून झाले आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटात भाजायचे. आता गॅस बंद करायचा आणि आता हे तीळ सुद्धा काढून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचे.
हा मुखवास हळद मीठ न घालताही असाच छान लागतो.
जर तुम्हाला याच्यामध्ये मीठ हळद घालायचे असेल तर दोन चमचे पाण्यात पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालायची आणि ते पाणी याच्यात टाकून पुन्हा ही पाच ते सहा मिनिटं बडीशेप खरपूस भाजून घ्यायची. तर मी हा मुखवास आहे असाच ठेवत आहे.
आता पूर्ण थंड झाला की मग नंतर हे काचेच्या बरणीत ठेवायचे.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.